मध्ये तुम्ही आलेला आहात, वेगवेगळ्या ठिकाणची पाहणी केलेली, आज वाल्ल्यासारखी मोठी एक समस्या आहे, ती देखील तुम्हाला लोकांनी सांगितलेली आहे. काय याच्यावर तोडगा निघणार आहे काय?
बघूया, आज दुपारी 2 वाजता नॅशनल हायवेवर मीटिंग आहे, त्याच्यातून कळेल.
तर एक महत्त्वाचा मुद्दा आहे, लोकप्रिय घोषणा हे सरकार करते आणि त्याच्यामुळे सरकारवर कर्जाचा डोंगर उभा राहिलेला आहे आणि त्याचा ताण हा जनतेवर पडतोय. काय सांगाल, सरकारच्या ह्या योजना फसतायत काय?
मी एक वर्ष हे बोलते, हे काही नवीन नाही. तुम्ही अनेक वेळा माझी बाईट घेतलेली आहे. महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती बद्दल मी गेले एक वर्ष सातत्याने बोलत आले आणि महाराष्ट्र प्रचंड आर्थिक अडचणीत आहे हे वास्तव सगळ्यांनाच माहिती आहे. आणि हे म्हणजे मी स्वतः एक 2023-24 पासूनच हे सातत्याने बोलते.
राधाकृष्ण विखे पाटील यांनी एक जोरदार आरोप केला आहे पवारसाहेबांवर की मराठा आरक्षणाला त्यांनीच 50 वर्ष विरोध केलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यांनी प्रायचित्त घ्यावं असं देखील त्यांनी म्हटलं आहे. काय सांगाल याच्यावर?
ही लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
दुसरं आहे की पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये 2 दिवस झालं खूप पाऊस पडतोय आणि ते खूप मोठं नुकसान झालेलं आहे. काय कसं बघता याच्याकडे आणि खूप मोठं शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे, सरकार यावर पुरे पडतंय का?
सरसकट कर्जमाफी सरकारने केली पाहिजे. सरसकट ओला दुष्काळ जाहीर करा महाराष्ट्रात आणि सरसकट कर्जमाफी करा. हे मी गेले 2-3 महिने सांगते, कारण का पहिल्यांदा जेव्हा पाऊस झाला मेमध्ये अनेक ठिकाणी प्रचंड नुकसान मे आणि जूनमध्ये झालं. पंचनामे झाले पण पैसे अजून आलेले नाहीत. आता नवीन पंचनामे करायला सुरुवात केली. एवढा मोठा ओला दुष्काळ जाहीर करा. आणि जेव्हा असेंब्ली पार्लमेंटला मी गेले होते त्या पार्लमेंटमध्ये मी माननीय अमित शहाजींनाही भेटले आणि मी त्यांना विनंती केली आहे की आपण महाराष्ट्र सरकारला आदेश द्यावे की ओला दुष्काळ जाहीर करा आणि सरसकट कर्जमाफी महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांची करा.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या लवकरात लवकर घ्याव्यात असं कोर्टाने सांगितलं, तरी देखील आता निवडणूक आयोग पुन्हा एकदा कोर्टात गेला आहे आणि त्यांनी मुदतवाढ मागितली. स्थानिक स्वराज्य संस्थांवर हा अन्याय होतोय का, कसं पाहता तुम्ही?
नाही, नाही, ग्राउंडवर कोण नाहीच ना. जिल्हा परिषद, नगरपालिका, जो हक्काचा माणूस असतो, जो हाकेला 24 तास त्यांच्याबरोबर असतो, तो जागेवरच नाही आहे. त्यामुळे हे दुर्दैव आहे आणि पूर्णपणे सरकारचं अपयश आहे.
यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांचा जो विकास आहे खुंटला आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे, काय वाटतं?
नाही, नाही, तो खुंटलाय निधी नाही म्हणून सरकारकडे. महाराष्ट्र सरकारचा हा जो कारभार आहे तोच चुकतोय सातत्याने. नक्की पैसे कुठे जात आहेत, कुणाकडे जात आहेत? तुम्ही आता भगिनींबद्दल बोलला, पण 25 लाख लाडक्या बहिणींची नावं यांनी काढून टाकली आहेत. का काढून टाकली पण 25 लाख महिलांची? हा अन्याय आहे त्या महिलांवर. याची माहिती आम्हाला महाराष्ट्राला मिळाली पाहिजे ना, की काय कशामुळे तुम्ही 25 लाख महिलांना काढून टाकले, याचं उत्तर पाहिजे आम्हाला.
मुंबईचे पालकमंत्री आहेत, त्यांनी असं म्हटलंय की मुंबईमध्ये कबूतरखाने हे आम्ही वार्डावार्डात.
हे जे नाही बाबा मला माहिती, मी नाशिकला होते 2 दिवस, मला नाही माहिती.
Okay, thank you.
Thank you.